स्वागत आहे Current Education ZP या यूट्यूब चॅनलवर. सोडवा मजेदार मराठी शब्दकोडे. या व्हिडिओतील शब्दकोडींचे उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे 10 सेकंदाचा वेळ असेल. रंगीबेरंगी रूप माझे, डोक्यावर तुरा छान, राष्ट्रीय पक्षीचा मला मान, ओळखा पाहू मी कोण? उत्तर मोर. मी उमलते दलदल चिखलात, राष्ट्रीय फुलाचा मिळे मान भारतात, ओळखा पाहू मी कोण? उत्तर कमळ.